जय महाराष्ट्र मित्रांनो, सुप्रभात. मी शेख मोहसिन. आज सहज जॉगिंगला जात असताना साजापूर करोडी दौलताबादला निघणारा रस्ता हा मधला रस्ता आहे. सहज जाता जाता लक्षात आले की रोडमध्ये पोल आहेत का पोलमध्ये रोड आहे हेच कळत नाही. शेवटी चूक कोणाची आहे? बांधकाम विभागाची आहे का वीज वितरण कार्यालयाची आहे? आपण बघू शकता, मी समोरचा रोड आपल्याला दाखवणार आहे आणि त्या रोडमध्ये महाराष्ट्रातला आगळा वेगळा हे रस्ता आहे. हे बघू शकता, चांगला मस्तपैकी डिवायडर आहे मध्ये. हे रस्ता बघा, रोडच्या मध्यभागी हे बघा कसे खंबे आहेत वीज वितरण कार्यालयाचे. आता हे खंबे आधीपासून होते, रोड नंतर बनला हा विषय वेगळा. मात्र एक रोड बनविताना असे खंबे ठेवणं किती योग्य आहे? रात्रीच्या टाईममध्ये आजची पिढी व्यसनधीन होत चालली आहे. रात्री एखादा व्यक्ती व्यसन करून निघत असन किंवा चांगला व्यक्ती ओव्हरटेक करून निघत असन, मग अशा मध्यभागी मोठमोठाले खंबे रस्त्यामध्ये असल्यावर ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे. एखाद्याचा जीव बी जाऊ शकतो अपघातामुळं, शक्यता नाकारता येत नाही. हे चूक कोणाची म्हणावं, बांधकाम विभागाची म्हणावं का महावितरणची? बघू शकता आपण किती मध्यभागी हा खंबा आहे. इथून आणखी 4 फीट जागा इकडं आहे. एक साईडला पोल चिटकून असला तर समजू शकते माणूस. एकदम असा मध्यभागी पोल टाकणं हे एकदम चुकीचं आहे. प्रशासन गरिबावर इतक्या लवकर ॲक्शन घेते. जर तुम्ही एखादी गाडी नो पार्किंग झोनमध्ये लावली तर तुमची गाडी अगदी उचलताना 10 सेकंदमध्ये उचलून टोईंग व्हॅनमध्ये ठेवण्यात येते. प्रशासन गरिबावर खूप लवकर ॲक्टिव्ह होतो. तेच कारवाई श्रीमंतावर करायची म्हटल्यावर संत गतीने चालतो. असा भेदभाव काही कर्मचारी करत आहे. आता याच्यात कायदेशीर कारवाई होणार का? कोणाच्या लक्षात हा प्रकार येणार का? अशा मध्यभागी पोल टाकलेली आहे. रस्ता आधी का खंबे आधी, हा एक मोठा प्रश्न आहे. जर रस्ता आधी होता तर पोल रस्त्यात टाकायला नव्हते पाहिजे महावितरण कार्यालयाने, आणि जरी लाईन आधी होती तर बांधकाम विभागाने याची चौकशी करून हे खंबे काढून नंतर रोड बांधायला पाहिजे होतं. तर नेमकी चूक कोणाची आहे? चूक कोणाचीही असो, मरणार याच्यात सामान्य माणूस. धडकेत 100% कोणाचाही जीव जाऊ शकतो. नवीन माणूस येणारा अचानक ओव्हरटेक करणार आणि वाटत त्याला खंबा दिसणार, तर 100% अपघाती दुर्घटना कधीही होऊ शकते.